मुलांनो, तुम्हाला आज एक कोल्ह्याची गोष्ट सांगते, ऐका. चिऊ, साळू, ऐका. ऐकते आजी, सांग ना ग. हं, ऐका तर. हे एक मोठं जंगल असतंय. जंगलात बरीच प्राणी राहत असतात. वाघ, सिंह, अस्वल, घोडा, हत्ती, सिंह, बरेच प्राणी. त्यात एक आपला कोण लबाड कोल्होबा. कोल्होबा राहत असतो. तर एकदा काय होतं, कोल्होबांना भूक फार लागलेली असती आणि मग ते आपली भूक भागवण्यासाठी, शिकार हुडकण्यासाठी जंगलात त्या अरण्यात फिरत्यात. फिरत फिरत येत्यात. बरेच फिरले तरी त्यासनी काही शिकार सापडत नाही. शिकार सापडत नाही. वन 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 करते तरी शिकार मिळत नाही. पण त्यांना एका भयंकर प्राण्याचा आवाज ऐकू येतो. ते ऐकून कोल्होबा घाबरत्यात. तर मुलांनो, तो प्राणी नसतो बरं का. एक नगारा कुणाचा तरी ते जंगलात असतो आणि पडलेला, आणि त्या नगाऱ्यावर का नाही वाऱ्याची झुळूक आली की त्या नगाऱ्याच्या वर झाडाची फांदी असती, ती फांदी आपटायची आणि धाड धूम धाड धूम असा आवाज यायचा. वारं आलं की ती फांदी आपटायची, धाड धूम आवाज यायचा. कोल्ह्याला काय वाटतो, हे आवाज म्हणजे कुठल्या तरी एका भयंकर प्राण्याचा आहे. मग कोल्हा घाबरतो आणि मनाशीच म्हणतो, आता तो प्राणी कुठला आहे आपल्याला बघायला पाहिजे. भयंकर असला तर आपल्याला हे जंगल सोडून गेलं पाहिजे, पण आधी प्राणी तर बघूया कुठला आहे. लांब आपण सुरक्षित राहून लांबून तो प्राणी बघायचा आणि तो प्राणी बघितल्यावर आपण जंगल सोडून जायचे का नाही हे ठरवूया. असं म्हणून कोल्हा हळू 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 जिकडून आवाज येत असतो तिकडं हळू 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 कोल्हा जातो. लांब एका झाडाच्या आडोशाला उभा राहतो आणि बघतो.
बघतो तर काय, त्या झाडाखाली नगारा असतोय पडलेला आणि वाऱ्याची झुळूक आली की झाडाची फांदी त्या नगाऱ्यावर आपटायची, धाड धूम धाड धूम आवाज यायचा. झुळूक आली की झाडाची फांदी आपटायची, धाड धूम आवाज यायचा. मग कोल्हा म्हणतो, अरे चमारी, हा काय प्राणी नव्हे, असा म्हणून हळू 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 त्या नगाऱ्याजवळ जातो जातो, बघतो. त्याला काय वाटतं, बघतोय तर ती वरनं चामडं लावलेलं आणि लाकडी असं भांड, ही तर म्हणतो चामड्याचं लाकडं भांडी आहे, भांड आहे, ह्यात काहीतरी चमचमीत पदार्थ आपल्याला खायला असतील. त्याच्या तोंडाला पाणी सुटतं, भूक पण त्याला लागलेली असती, शिकार मिळालेली नसती. असा तो मनात विचार करतो आणि आपल्या दातानं ती नगाऱ्याचं वरचं कातडं कुरतडून काढतो. कातडं का कुरतडून काढल्या, आत काय पोकळी, नगारा पोकळा असतो. लाकडी नगारा मागून पुढून त्याला चामड्याचं कातडमध्ये पोकळच असतं. अरे चमारी, ह्यात काहीच नाही म्हणतो. बरं झालं आपण जंगल सोडून नाही गेलो ती नाही या नगाऱ्याला आणि वाऱ्याच्या झुळकानं येणाऱ्या फांदी या नगाऱ्या आपटून आपटून आपण त्याला भयंकर प्राणी समजलो, पण ह्यो काय प्राणी नाही काय नाही. आपण जंगल सोडून नाही गेलो ही चांगली गोष्ट केली. आपलं डोकं जरा शांत ठेवायला पाहिजे. आनंदाचा प्रसंग असो, दुःखाचा असो किंवा कठीण प्रसंग असो, आपण काय करायचं, डोकं मात्र शांत ठेवलं पाहिजे. डोकं शांत ठेवून कुठल्याही गोष्टीचा विचार केला पाहिजे. म्हणून कुठल्याही गोष्टीचा घाईघाईत निर्णय घ्यायचा नाही. शांत डोकं ठेवून कोणत्याही गोष्टीचा विचार करावा. पटलं का मुलांनो? म्हणून डोकं शांत ठेवून कुठल्याही गोष्टीचा विचार करा. उतावळपणा करून कुठलाही निर्णय घेऊ नये. उतावळपणा उपयोगाचा नाही. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.